नमस्कार मित्रांनो, मी Krushna Halnor, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण नेवासा तालुक्यातील पाचेगाव या गावी आलो आहेत. येथे बाबासाहेब मतकर यांच्या मल्चिंगवरील कांदा शेतीला आपण भेट देण्यासाठी आलो आहेत. तर मल्चिंगवर कांदा करण्याचे काय फायदे आहेत, त्यांच्याकडे सलग तीन वर्षापासून मल्चिंगवर कांदा शेती करण्याचा अनुभव आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खूपच खास होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार, तुमचा परिचय कळवा.
नमस्कार. माझं नाव बाबासाहेब पोपट मतकर, राहणार पाचेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
अच्छा, मला एक म्हणायचं आहे, तुम्ही मल्चिंगवरती लागवड किती दिवसापासून करता?
माझं हे साधारण तिसरं वर्ष आहे मल्चिंगवर लागवड करायचं.
अच्छा, मला एक म्हणायचं आहे, मल्चिंगवर लागवड आणि प्ले आपण जी प्लेन लागवड करतो यात काय फरक आहे?
मल्चिंगवर लागवड करायचे फायदे असे आहे की मल्चिंगवर आपल्याला संख्या मेंटेन करता येते आणि जो गादी वाफेवर किंवा बेडवर आपण जी लागवड करतो त्यात आपल्याला संख्या कळत नाही आणि दोन्हीमध्ये साधारण माझ्या हिशोबाने लाख एक लाख रोपाचा फरक असतो आणि संख्या मल्चिंगवर असल्यामुळे आपल्याला त्याच्यावर प्रॉपर काम करता येतं आणि त्या हिशोबाने आपल्याला टनेजवर टनेज वाढतं आपलं.
अच्छा, म्हणजे संख्या नियोजनमध्ये फरक पडतो.
संख्या नियोजनमध्ये फरक पडतो.
अच्छा, तरी मल्चिंगवर संख्या किती बसते बरं?
मल्चिंगवर एकरी नऊ रोल लागतात. एका रोलला आपल्याला छत्तीस हजार होल असतात आणि नऊ रोलचे मिळून तीन लाख पंचवीस हजार होल आपले बसतात.
अच्छा,
म्हणजे आपले जेवढे होल तेवढेच रोपं बसतात. साधारण आपला एक कांदा ऐंशी ते शंभर ग्रॅमच्या दरम्यान जरी झाला तर आपण पंचवीस प्लस जाऊ शकतो.
म्हणजे पंचवीस टन प्लस टनेज जाऊ शकतं मल्चिंगवर लागवडीवर.
हा, जाऊ शक जाऊ शकतो निश्चित.
अच्छा, आता याला खतं कसे द्यावं लागते?
खतं आपण सुरुवातीला नांगरट झाल्यानंतर रोटा मारतो. रोटा मारल्यानंतर त्याला म्हणजे जमिनीत खत फेकून देतो आणि त्यानंतर आपण बेड पाडतो.
अच्छा, म्हणजे बेड पाडायच्या आधीच खतं वीज कुटून द्यायची.
बेड पाडायच्या हा हा
त्यानंतर
त्यानंतर आपण बेड पाडून घेतो आणि लॅटर पसरून घेतो.
हां हां आता जे पारंपरिक पिकाच्या पद्धतीनं जे दोन डोस करतात ते दोन डोस नाही करीत का, फक्त एकच?
हम्म. नाही, एक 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 डोस करतो आपण बेसल.
अच्छा, म्हणजे एकदाच डोस करावा लागतो, बेसल डोस.
हा, बेसल करतो आपण एकदाच आणि गरजेनुसार बॅक्टेरिया आणि वॉटर सोल्युबल आपण देत असतो.
अच्छा, म्हणजे गरज पाहून द्यायचे.
हा हा पिकाची गरज बघून आपण वॉटर सोल्युबल देत असतो.
अच्छा, आता यात पाणी नियोजनसाठी काय केलं आहे तुम्ही?
पाणी नियोजनला आपण डबल लॅटर केलेलं आहे आणि डबल लॅटर केल्यामुळं आपण याला पंधरा दिवसातून चार तास पाणी देतो आणि चार चार तास पाणी द्यायचं.
अच्छा, म्हणजे पंधरा दिवस मिळून चारच तास पाणी द्यायचं. आणि तसं प्लेन लागवडीवर आणि यात पाण्याच्या बाबतीत काही फरक होतो का?
हा होतो निश्चित. याच्यात पाण्याचं बाष्पीभवन होत नाही आणि ओलावा टिकून राहतो. ओलावा टिकून असल्यामुळं जे रूट डेव्हलप व्हायला पाहिजे ते रूट प्रॉपर डेव्हलप होतात आणि त्याचा जो जारवा आहे ना तो खूप चांगला राहतो. त्याच्यामुळं पाण्याची बचत होते.
अच्छा, म्हणजे बचत यावर निश्चितच होते.
हा, पाण्याची होती आणि मल्चिंगमुळं तण नियंत्रण होतं आपलं.
अच्छा, आता तण नियंत्रणाचा विषय बोलले तुम्ही, या तण नियंत्रण कसं का म्हणजे करावं लागतं?
तणमध्ये आपण लागवडीच्या वेळेस जर आपलं थोडं एक्सेस पाणी होतं त्यामुळे ह्यामधल्या नालीत जे तण उतरतं तर आपण त्याला तणनाशक न मारता लेबरच्या साहाय्याने त्याला उपटून घेतो. साधारण एकरी आपल्याला दोन हजार ते अडीच हजार रुपये खर्च तण नियंत्रणाचा येतो. आणि तसं ओपन जर म्हणलं तर आपल्याला एक खुरपणी आणि एक झांबडणी, तर खुरपणीचा खर्च आपल्याला पाच ते सात हजार रुपये आणि झांबडणीचा खर्च आपल्याला दोन ते तीन हजार, म्हणजे असं आपला दहा हजार रुपये खुरपणीवर आपले खर्च होतात.
झिरो बावन्न चौतीस याला सोडलं का? बोला तुम्ही.
ओपन लागवडीनं काय होतं, आपण जे तणनाशक मारतो त्यामुळे प्लॉट हा ट्रेसमध्ये जातो आणि त्याला रिकवर व्हायला साधारण आठ ते दहा दिवस लागतात.
हा, व्हॅन इम्पायर
त्यामुळे आम्ही तणनाशक याच्यात वापर करत नाही आणि याची ग्रोथ ही कंटिन्यू चालू असते.
चालू असते. म्हणजे ओपन लागवडीमध्ये ज्यावेळेस आपण तणनाशक मारतो त्या टायमाला जवळजवळ आठ ते नऊ दिवस प्लॉट आहे ना रिव्हर्समध्ये जात असतो.
रिवर्समध्ये असतो,
आणि मल्चिंगवर एकच फायदा आहे तण नियंत्रण करण्याचा, इथं तणनाशक न मारता डायरेक्ट लेबरच्या साहाय्यानं गलीमधलं गबळ उपसून घेतलं जातं.
उपवासल्या जातं.
म्हणजे जो मल्चिंगवर मल्चिंगवर तण नियंत्रणाचा खर्च आहे ते अतिशय कमी.
कमी कमी.
अच्छा, आता हे जे मल्चिंग जे मल्चिंग वापरलेलं आहे हे हे किती मायक्रोनचं पाहिजे?
हे साधारण आता हे आपल्या तीन महिन्याचं पीक असल्यामुळं एक वीस मायक्रॉन सफिशियंट आहे बघ.
वीस मायक्रोन सफिशियंट आहे.
वीस मायक्रॉनच्या पुढं काही गरज नाही.
अच्छा, आणि मल्चिंगचे रोल किती लागतात एकरी?
एकरी आपल्याला नऊ रोल लागतात, साडेचार फूट बेडला
साडेचार फूट नऊ रोल.
बेडला नऊ रोल लागतात.
आता मला एक म्हणायचं आहे, मल्चिंगवर लागवड आणि प्लेन लागवड याच्यात क्वालिटीमध्ये काय फरक पडतो?
मल्चिंगवर लागवडीचा फायदा असा आहे, कांदा हा सगळा सम त्याला जागा सगळ्याला चार बाय चार इंच असल्यामुळं कांदा सगळा एकसारखा होतो. आणि ओपनचा याचं काय होतं, काही कांदा मोठा काही लहान म्हणजे येतं, याच्यात तसं व्हेरिएशन येत नाही. आपण
म्हणजे एक समान आकारचा सर्व कांदा निघला जातो.
हा हा एक समान आकारात सगळा ऐंशी ते तुमचा या सव्वाशे ग्रॅमपर्यंत कांदा हा मल्चिंगवर निघतो.
अच्छा, आता याच्यात मल्चिंगवरचं आणि जी प्लेन लागवड होती आता पाणी नियोजन तर एवढं काटेकोर होतं, अं, टिकवण क्षमतेवर याचा काय परिणाम होतो?
टिकवण क्षमता याची पाणी आपण कमी दिल्यामुळं तर याची टिकवण क्षमता ही चांगली राहते बुवा. इतर कांद्याची कांदा पत्ती सोडत नाही, कांद्याची पत्ती ही अशी घट्ट आवळून राहते.
अच्छा.
आणि मल्चिंगमुळं कांद्याला जो उन्हाचा सनस्ट्रोक बसतो ना तो बसत नाही, कांद्याची एकदम क्वालिटी टिकून राहते, खराब व्हायचं प्रमाण कमी.
अच्छा. अ, तुम्ही जी मल्चिंगवर लागवड करताय तर बाकीच्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
हे निश्चित चांगलं आहे बुवा. ज्यांना पाणी कमी आहे त्यांनी याच्यावर मल्चिंगवर निश्चित लागवड केली पाहिजे. साधारण तुमचे एक पाच ते सहा पाण्यात कांदे येऊन जातात.
अच्छा.
हां, तुमची जर मुरमाड जमीन असली तर तुम्हाला साधारण सहा पाण्यात कांदे तुमचे निघून जातात आणि पाण्याची बचत होती आणि कांदे.
स्ट्रोक बसत. ठीक आहे. अं, कोणाला जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असलं तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ एकोणचाळीस अठ्ठावीस तेवीस. धन्यवाद.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवर हवा आहे ते सुद्धा कळवा.